सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पत्नीच्या खून प्रकरणी धनगाव येथील पतीला जन्मठेपेची शिक्षा. दारू पिण्यास पैसे न दिल्याच्या कारणावरून पत्नीचा खून करणारा पती गणपतदाजी पवार, वय 50, मूळ आंबेगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे, सध्या धनगाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली यास दोषी धरून विटा येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश RR Bhagwat यांनी जन्मठेप व 10,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 3 महिने सश्रम कारावासाची शिक्षा सुनावल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी सांगितले. आरोपी गणपत पवार यांनी त्यांची पत्नी कांताबाई हिने दारू पिण्यास पैसे न दिल्याच्या कारणावरून चिडून शिवीगाळ करून काठीने तिचे तोंड, पाय व पाठीवर तसेच कोयत्याने कपाळावर उजव्या बाजूस हनवटी गळ्यावर मारून गंभीर जखमी करून तिचा 18 सप्टेंबर 2021 रोजी पहाटे 4च्या सुमारास धनगाव गावच्या हद्दीत शेतजमीन गट नंबर 412 मध्ये असलेल्या झोपडीमध्ये खून केला होता. याबाबत नवनाथ गोवर्धन राठोड, तागडखेल, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांनी भिलवडी पोलिसात फिर्याद दिली होती. त्याच्यावर गुन्हा दाखल करून आरोपी गणपत पवार यास अटक करण्यात आली होती. 7 ऑक्टोबर 2021 पासून तो न्यायालयीन कोठडीत आहे. आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. सदरचा गुन्हा विटा येथील जिल्हा सत्र न्यायालयाकडे वर्ग करण्यात आला होता. त्याची सुनावणी सुरू होती. आज आरोपीस दोषी धरून त्यास वरील शिक्षा सुनावण्यात आली, असे श्री पालवे यांनी सांगितले. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, तत्कालीन तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, चंद्रकांत कोळी, मंगेश गुरव, तानाजी देवकुळे, धीरज खुडे, विशाल पांगे यांनी केला. सदर गुन्ह्याचे सुनावणी कमी सरकारी वकील VM Deshpande, court अंमलदार अंकुश लुगडे, माधुरी सदाकळे यांनी सरकार पक्षास सहकार्य केले.